जय जिजाऊ. नवरात्रोत्सवाची तिसरी माळ. दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली. रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली. प्रलयाची वेळ आली, मुघल हो सांभाळा. ताराबाई ह्या हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. छत्रपती शिवरायांच्या सून, तर स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम यांच्या महाराणी होत्या. छत्रपती राजाराम महाराज यांचं इसवी सन 1700 साली सिंहगडावर दुःखद निधन झालं. त्या तेव्हा फक्त 25 वर्षाच्या होत्या. 25 वर्षाच्या विधवा असतेवेळेस जगातला सर्वात शक्तिशाली, सामर्थ्यशाली बादशाह औरंगजेब दक्षिणेत होता आणि या दक्षिणेतल्या लाखोची फौज असलेल्या औरंगजेबाशी त्यांना मुकाबला करायचा होता, सामना द्यायचा होता, स्वराज्याचं संरक्षण करायचं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये महाराणी ताराराणी यांनी मुघल बादशाह औरंगजेब यांच्याशी तह करण्याचा प्रयत्न केला, पण औरंगजेब बादशाहचं असं म्हणणं होतं की तुम्ही संपूर्ण स्वराज्य, गड, किल्ले माझ्या ताब्यात द्या आणि नंतर मी विचार करेल. तर महाराणी ताराराणी या औरंगजेबाच्या म्हणण्यास तयार नव्हत्या आणि त्यांनी औरंगजेबासोबत लढा देण्यासाठी सज्ज झाल्या, तयार झाल्या. आणि नंतर तिथून एक 3-4 वर्षानंतर औरंगजेब बादशाहला एवढं त्रस्त केलं की औरंगजेब बादशाह ताराराणीकडे दोन वेळेस तहाचा प्रस्ताव पाठवला आणि त्यावेळेस महाराणी ताराराणी या तह करण्यासाठी तयार नव्हत्या. मध्ययुगीन जगामध्ये जे शूर, वीर, पराक्रमी राजे, बादशाह, सेनानी होऊन गेलेत, यांचा अभ्यास करण्यासाठी डॉक्टर जयसिंगराव पवार सरांचे अमेरिकेचे इतिहासकार, इतिहास संशोधक डॉक्टर रिचर्ड इटन हे भारतामध्ये आले होते. तेव्हा डॉक्टर जयसिंगराव पवार सरांसोबत संवाद करत असते वेळेस डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी त्यांना विचारलं की मध्ययुगीन भारतामध्ये 25 वर्षाची विधवा बलाढ्य अशा मोगल बादशाह औरंगजेबाशी सामना करते, लढा देते आणि पराक्रम गाजून आपल्या स्वराज्याचं संरक्षण करून आपल्या स्वराज्याच्या सीमा विस्तीर्ण करते, तर हिचं जगाच्या इतिहासात स्थान काय आहे?
त्यावेळेस डॉक्टर रिचर्ड इटन त्यांना सांगतो की जगाच्या इतिहासामध्ये महाराणी ताराबाई यांच्या कार्यकर्तृत्वाला तोड नाही. हे एवढं महान असं कर्तबगार कार्य महाराणी ताराबाई यांचं आहे आणि त्यांची आपल्याला ओळख देखील नाही. एवढंच नव्हे तर त्यांनी जी नर्मदा नदी ओलांडली, आंध्र प्रदेश, गुजरात, आसाम त्या पलीकडचा भाग त्यांनी जिंकून घेतला. त्या काळामध्ये औरंगजेब बादशहाचे सैन्य आपल्या मराठ्यांचे जे गडकिल्ले जिंकायचे, तर जिंकत असताना त्यांना सहज जिंकता येत नव्हतं. तर 6-6 महिने त्यांना लढा द्यायला लागायचा, त्यांचे हजारो सैनिक मरायचे आणि ज्या वेळेस गडामधली जे धान्य सामुग्री आहे, साठा आहे, संपेल, त्यावेळेस स्वराज्यातील मावळे हे औरंगजेबांच्या सरदाराला त्यांच्याकडून मोठी खंडणी घ्यायचे आणि खंडणी घेऊन तो किल्ला द्यायचे. परत जेव्हा औरंगजेबाचे सरदार त्या ठिकाणी किल्ल्याची डागडुजी करणे, धान्य साठा भरणे, युद्ध सामुग्री सज्ज करणे किल्ला, आणि लगेच एका रात्रीतून ताराबाई यांचे जे मावळे आहेत, स्वराज्याचे मावळे, तो गड किल्ला जिंकून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीनं एक 25 वर्षाची विधवा आपल्या या महाराष्ट्रामध्ये, स्वराज्यामध्ये जागतिक कीर्तीचा पराक्रम गाजवते. तर या पराक्रमाचा वसा आणि वारसा आपल्या महाराष्ट्रातील, देशातील महिलांनी पुढे न्यावा, हे या ठिकाणी मी नवरात्रोत्सवच्या दिवसाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.